सध्या उन्हाची लाही लाही होत असून त्यात पाण्याच्या शोधात ग्रामस्थांना चक्क डोंगराच्या दरीत आपला जीव मुठीत धरून पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. त्यात दूषित पाणी व पाणी पिण्यासाठी ग्रामस्थांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे. याविषयी गाव दर्शन LIVEने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या डोंगर रांगेत 6 किलोमीटर छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील सावरखेडा बुद्रुक पांढरी हे गाव अजिंठा डोंगर रांगेच्या कुशीत असून 6 किलोमीटर अंतरावर जगप्रसिद्ध अजिंठा लेणी आहे. या गावाची 300 ते 350 एवढी लोकसंख्या आहे. येथील ग्रामस्थांचा अद्यापही पाणी प्रश्न सुटलेला नाही. उन्हाळ्यात पाण्यासाठी चक्क जीव धोक्यात घालून खोल डोंगर दऱ्यात जाऊन अशा प्रकारे पाणी भरण्याची वेळ आली आहे. अशा जीवघेण्या प्रसंगात महिला, मुले, वृद्ध यांना मोठी कसरत करावी लागत आहे. अनेक जण पाय घसरून पडल्याचेही यावेळी सांगण्यात आले. शिवाय दूषित पाणी पिऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. अजून पावसाळा सुरू होण्यास भरपूर कालावधी असताना आज पाण्यासाठी अशी जीवघेणी भटकंती करावी लागत आहे. अशी स्थिती माणसांची झाली आहे, तर जनावरांसाठी पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मागणी आता ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे.
आम्ही इथलं सांगून सनी पाण्याची आम्ही किती दिवसाचं नियोजन दिलं, पण पाणी करायला सुद्धा येत नाही इथून. आम्हाला इथला पाण्याचा स्वाल आहे हो की भयंकर. आम्हाला हे पाणी कत्ताईच तोंडात धरल्या जात नाही.
वास येतो.
वास येतो सगळ्या या पाण्याचा. हे पाणी पिता पिता आमचे जसे नाकी दम आले आहे पाणी पिता पिता. आणि नुसतं शेवाळावानी पाणी आहे, लाल हिरवं गार पाणी आहे. एक दिवस ठेवलं तर सगळं उकळतं हे पाणी.
आणि म्हणलं तर मरणाचं खाली आमचे आम्ही पैसे देऊन बी आम्हाला कोणी पाणी आणून देऊ राहिलं नाही. आम्ही म्हातारा म्हातारीशी हा पाणीच नाही येऊ राहिलं लगे.
नळाचं पाणी
मग कोणतं पाणी प्या आम्ही, कोणीकडे जा आम्ही जा सोडून पुन्हा पुन्हा म्हणते की या, मग पुन्हा आमच्याच पाड्याने या आहे ना.
पाणी
दरीतून पाणी आणणं लावलं ते पाणी बी लगे गडूळ गार लगे, प्यायला मन धावत नाही. दरीतून वर पाणी येत नाही आमच्या कोणसनी.
मी बी बाबा पाण्याला गेले, दोनदा पडले, मग कमरा गॅप पडला, नळी चपली, माझ्या कोणी पाणी येत नाही. आता नाही तर लोक आणते कोणी कोणी धडा धुडा देऊन. आम्ही कोणीकडे जाऊ म्हातारे माणसं? आणि चालली आहे गावामध्ये.
आम्हाला पाणी भेटत नाही प्यायला. मी गोळ्या चॉकलेटी पोरीला देते आणि मला मी पाणी वलावून घेते तेव्हा मी घरी पाणी पिते. पाण्याचा पता नाही.
आणि
पोरी कसं बी आणते लेकरं
गडूळ गाडूळ गडूळ गाडूळ आणि तेच पिणं पडतं.
तेच पाणी पाणी.
एवढी खराब समस्या आहे, प्यायला एवढं खराब पाणी आहे, त्याचा वास येतोय डायरेक्ट अक्षरशः 2 किलोमीटर अंतरपर्यंत वास येतोय. ग्रामसेवकला निवेदन दिलं, तहसीलदाराला निवेदन दिलं, तहसीलदार बी आला नाही, ग्रामसेवक बी आला नाही. एक दिवस ग्रामसेवक ग्रामपंचायतला हजर राहत नाही. यायला निवेदन देऊन या ठिकाणी बोलवून जर हे येत नसेल तर या गावकरी लोकांनी काय करायचं आणि कुठे जायचं? हे आमचं असं आहे की आम्हाला तहसीलदारांनी आणि ग्रामसेवकांना याने येऊन आमच्या पाण्याच्या समस्या सोडवा, हीच आमची विनंती.
गाव दर्शन LIVEसाठी प्रतिनिधी गणेश शेळके, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.